वटपौर्णिमा उत्साहात साजरी. महाराष्ट्रात सण व्रतवैकल्यांना फार महत्त्व आहे. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला म्हणजेच वटपौर्णिमेचं एक वेगळंच महत्त्व आहे. ठाण्यात आज ठिकठिकाणी वटपौर्णिमेचा उत्सव पाहायला मिळाला. मोठ्या प्रमाणावर महिलांनी हा सण एकत्र येऊन साजरा केला. वडाच्या वृक्षाचे आयुष्य जास्त असते. नैसर्गिकतः दीर्घायुष्य लाभलेल्या वडाच्या वृक्षाप्रमाणेच आपल्या पतीलाही आणि कुटुंबियांना आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य लाभावे या हेतूने महिला वडाची पूजा करतात. कळव्यामध्ये देखील अशाच प्रकारे वटपौर्णिमा उत्साहामध्ये साजरी करण्यात आली.
2 सेकंद, 2 सेकंद, 2 सेकंद, फक्त 2च सेकंद.
नमस्कार. आज वटपौर्णिमा आहे. कळव्यामध्ये इथे दरवर्षी इथे वटपौर्णिमेला आम्ही सर्व महिला इथे एकत्रित येतो आणि वडाची पूजा करतो. आपल्या हिंदू धर्माप्रमाणे ही दरवर्षी पूजा केली जाते. दरवर्षी वडाला पूजले जातात आणि दरवर्षी वडाला 7 फेऱ्या घेतल्या जातात. अशा पद्धतीने ही पूजा केली जाते.